भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सांगली जिल्ह्याच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील, ज्यांचा आपण सत्कार केला, ते नूतन शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आमदार सुरेश भाऊ खाडे, सुधीरदादा गाडगीळ, गोपीचंदजी पडळकर, सत्यजित देशमुख, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले मकरंद देशपांडेजी, शेखर इनामदारजी, सन्माननीय खासदार धनंजयराव महाडिक, नीताताई केळकर, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, कारण पाठीला डोळे नसतात. समोर बसलेले सर्व आपले ज्येष्ठ कार्यकर्ते, मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज इचलकरंजी आणि सांगली असा काहीसा शासकीय आणि थोडा राजकीय अशा प्रकारचा दौरा होता आणि त्यानिमित्ताने सांगलीमध्ये सांगलीचं जे नवीन SP कार्यालय झालंय त्या कार्यालयाचं उद्घाटन आणि त्यानंतर एक पोलीस आढावा बैठक आपण ठेवली होती आणि या निमित्ताने चंद्रकांत दादांनी सूचना केली की सांगलीमध्ये तुम्ही येत आहात तर आपल्या दोन्ही जे काही नवीन जिल्हाध्यक्ष झालेले आहेत त्यांचं एक छोटेखानी स्वागत करूया आणि एक 10 मिनिटं तुम्ही सर्व आपले जे कार्यकर्ते पदाधिकारी आहे यांना संबोधित करा. आणि मला देखील वाटलं की इतक्या दूर यायचं आणि तुमचं दर्शनच घ्यायचं नाही हे देखील योग्य नाही आणि म्हणून या ठिकाणी मी आलो.
संग्रामजी, तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मला असं वाटतं की आता आपली नवीन सरकार आल्यानंतर जवळपास 6 महिन्याचा कालावधी या ठिकाणी पूर्ण होतोय आणि या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण पहिल्यांदा एक 100 दिवसाचा कार्यक्रम दिला, ज्या कार्यक्रमातनं राज्यातली सगळी शासकीय कार्यालये, जवळपास 12,000 कार्यालये ही ॲक्टिव्हेट होतील. त्या ठिकाणी सफाईचा विषय असेल, त्या ठिकाणी रेकॉर्ड किपिंगचा विषय असेल, त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांच्या ॲम्युनिटीजचा विषय असेल, इथपासनं तर तिथे प्रलंबित कामांपर्यंत सगळ्याची एक कॉम्पिटिशन आपण लावली. आणि या कॉम्पिटिशनचा फायदा असा झाला की जी कामं वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष या ऑफिसेसनी केली नव्हती, ती या 100 दिवसाच्या कार्यकाळात त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण केली. आणि संपूर्ण प्रशासनाला हे लक्षात आलं की आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं सरकार आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गतिशीलतेनेही काम करावं लागेल आणि पारदर्शितेनेही काम करावं लागेल. आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारचा हा नवीन कार्यकाळ सुरू झाला आहे. आता आपण 150 दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये देखील पहिल्यांदा तर विकसित भारत जो आदरणीय मोदीजींनी एक जे लक्ष ठेवलेलं आहे, त्या लक्ष्याच्या पूर्ततेकडे जात असताना विकसित महाराष्ट्र 2047 असा आराखडा आपण बनवतो. पण आता 2047चा आराखडा नुसता बनवून कसा चालेल? त्यामुळे त्याच्यामध्ये अजून दोन आराखडे आपण करतो. त्यातला पहिला टप्पा असेल 2029 आणि 2029चा जो आराखडा असेल त्याच्यामध्ये प्रत्येक विभागाला 2029 पर्यंतची त्यांची लक्ष ठरवावी लागतील, ते नेमकं काय करणार आहेत, आणि प्रत्येक वर्षीची लक्ष देखील ठरवावी लागतील. म्हणजे 2025 संपल्यावर त्यांचं काय लक्ष असेल, 26मध्ये काय असेल, 27मध्ये काय असेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये एक अकाउंटेबिलिटी प्रशासनामध्ये आली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे पहिल्यांदा 2029 पर्यंतचं वार्षिक लक्ष ठरवून 2029चा आराखडा असेल, दुसरा 2035चा आराखडा असेल त्याच आराखड्याच्या अंतर्गत, कारण 2035 साली महाराष्ट्राला 75 वर्ष पूर्ण होतील, त्यावेळी आपला महाराष्ट्र कुठे असेल याचा आराखडा आपण तयार करतो आहोत. आणि मग तिसरा अर्थातच विकसित महाराष्ट्राचा आराखडा आपण तयार करतो आहोत. आणि यासोबत आपण या सगळ्या विभागांना एक अजून टास्क दिलेली आहे, ती म्हणजे ई गव्हर्नन्सची. आपला प्रयत्न असा आहे की सरकारच्या 100% सेवा या ऑनलाईन मिळाल्या पाहिजेत. कोणालाही कुठल्याही सेवेकरता कुठल्याही कार्यालयात जाण्याची आवश्यकताच पडू नये अशा प्रकारचं ई गव्हर्नन्स आणण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि केवळ ऑनलाईन नाही तर आता आपण मेटासोबत करार केलाय, त्यामुळे सरकारच्या सगळ्या सेवा व्हॉट्सअपवर उपलब्ध झाल्या पाहिजेत अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. म्हणजे एखादी सेवा जर घ्यायची असेल त्याचा अर्जही तुम्ही व्हॉट्सअपवर करू शकाल, त्याचे पैसेही तुम्ही व्हॉट्सअपवर भरू शकाल आणि त्या सेवेचा लाभही तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून घेऊ शकाल. अशा पद्धतीनं आपण ई गव्हर्नन्सवर खूप मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे. आणि या 150 दिवसामध्ये अर्थातच मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आपले प्रशासकीय सुधार आहेत त्याच्याकरता आपण भर दिलेला आहे. म्हणजे त्यामध्ये विशेषतः कार्यपद्धतीतला बदल. आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टीकरता फायली या 10-10 टेबलवर जातात, त्याची काही आवश्यकता नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो. त्यामुळे प्रशासकीय सुधारणा करत जिथे 10 टेबल लागतात तिथे ही सगळी प्रोसेस कट करून 2च टेबलांवरती गेली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला चाललेला आहे. आणि यासोबत या ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून एक उदाहरण सांगतो की समजा आता आपला बिल्डिंग प्लॅन आहे, तर बिल्डिंग प्लॅन हा ऑनलाईन सादर केल्यानंतर तो बिल्डिंग प्लॅन मंजूर होऊन तुम्हाला ज्यावेळेस मिळेल त्यावेळी आपल्याला आपला असा प्रयत्न आहे की त्याच्यासोबत तुम्हाला एक शीट मिळेल, फॅक्ट शीट, आणि त्या फॅक्ट शीटवर हा प्लॅन कुठल्या दिवशी सबमिट झाला, त्या दिवशीनंतर तो कोणाकडे गेला, त्याने किती दिवस ठेवला, मग कोणाकडे गेला, त्यांनी किती दिवस ठेवला, असा प्रत्येकाचा लेखाजोखा हा त्या प्लॅन सोबत आपल्याला मिळेल, जेणेकरून कोणामुळे उशीर होतोय, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण अडवतोय, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून बाहेर येतील. आणि मग या भीतीने की नंतर आपलं नाव हे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये येते, मला असं वाटतं की थोडं वेगानं काम करण्याची लोकांमध्ये देखील एक पद्धती तयार होईल. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या 150 दिवसाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करतो. एकूणच आपला प्रयत्न असा आहे की इन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला सरकार बिल्टअप केलं पाहिजे. आपण 14 ते 19 ही सरकार चालवलं, खूप विकासाची कामं केली, मोठ्या प्रमाणात परिवर्तन केलं, पण आपल्या असं लक्षात आलं की आपण सरकारमधनं गेलो तर आलेल्यांनी सगळं ते पूर्णपणे डॅमेज केलं. हे उद्धवजींच्या सरकारमध्ये आपण पाहिलं, सगळं त्यांनी थांबवून टाकलं. त्यामुळे इन्स्टिट्यूशनच अशी बिल्ड केली पाहिजे की सरकार कुठलंही हो, आपलं राज्य मागे नाही गेलं पाहिजे, राज्य पुढेच गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण बिल्ड करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतोय. मला सांगताना आनंद वाटतो की आपल्या सगळ्यांना लक्षात आहे की 2018-19 मध्ये कोल्हापूर आणि सांगलीला महापूर आला होता आणि खूप नुकसान झालं होतं. त्यानंतर मी एक प्रयत्न केला की अशा प्रकारचा महापूर येऊ नये म्हणून काय करता येईल, कारण पाऊस तर होणारच आहे आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा आम्ही लिगसी डेटा बघितला तर असं लक्षात आलं की म्हणजे 19 पूर्वीचे जेवढे 20 वर्ष होते या 20 वर्षातला एकही वर्ष असं नव्हतं की ज्या वर्षी अतिवृष्टी झालेली नाही. म्हणजे अगदी दुष्काळाच्याही काळामध्ये आपल्याकडे जो हा सगळा भाग आहे या भागात अतिवृष्टीच झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच मग आपण हा निर्णय केला की जर एवढं पाणी असेल तर या पाण्याचं डायव्हर्जन केलं पाहिजे. आणि म्हणून मग आपण एक फ्लड डायव्हर्जन स्कीम ही 2019 साली तयार केली. खरं म्हणजे मला सांगताना आनंदही वाटतो पण त्याच्यात संकोचही होतो की या स्कीमला मी मान्यता कधी दिली तर 72 तासाचा मुख्यमंत्री जेव्हा झालो होतो तेव्हा, कारण सगळं तयार केलं आणि मग इलेक्शनमध्ये गडबड झाली आणि मग 72 तासाचा मुख्यमंत्री झालो तेवढ्यात वर्ल्ड बँकेकडनं फोन आला की आमची टीम आली आणि आपल्याला करार करायचा आहे. म्हटलं या करून टाकू, एक चांगलं काम तर 72 तासात झालं पाहिजे. आणि म्हणून मग आपण तो करार त्यावेळी केला. पण पुन्हा उद्धवजीच्या काळात तो थांबला होता. गेल्या 2 वर्षात त्याची सगळी कारवाई आपण पूर्ण केली आणि आता साधारण पुढच्या 15 दिवसामध्ये आपण त्याचं टेंडर काढतो आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर हे जे पुराचं पाणी आहे ह्याचं पूर्ण डायव्हर्जन आपण करणार आहोत. आणि हे पाणी एकतर कोल्हापूर जिल्ह्यातले तलाव भरण्याकरता, सांगली जिल्ह्यातल्या ज्या काही दुष्काळी भाग आहेत त्या भागांना देण्याकरता आपण त्याचा वापर करू. आणि त्यासोबत हे पाणी इतकं आहे म्हणजे त्याचा एकूण 150 TMC पाणी आहे, म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राचा दुष्काळ संपवू शकतो इतकं पाणी. म्हणजे हे महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या दोघांच्या हिस्स्याचं पाणी नाही, हे थेट समुद्रात जाणारं पाणी आहे. तर ते पाणी जे आहे त्यातलं बऱ्यापैकी पाणी हे डायव्हर्जनच्या माध्यमातनं आपण उजनीपर्यंत न्यायचं, तिकडनं सोलापूर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये न्यायचं, अशा प्रकारचा प्रकल्प तयार केलाय. आणि तो प्रकल्प झाल्यानंतर कितीही अतिवृष्टी झाली तरी देखील सांगली आणि कोल्हापूरला पुराचा धोका कधीच उरणार नाही, अशा प्रकारची ही व्यवस्था ही आपण या निमित्ताने करतो आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सांगली जिल्ह्याने यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की प्रचंड अशा प्रकारचं यश हे भारतीय जनता पक्षाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे. आता आपली दुसरी परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणार आहे, ज्यावेळी जिल्हा परिषदही होईल, महानगरपालिकाही होईल, नगरपालिकाही होतील. सगळ्या निवडणुका साधारणपणे 1-1.5 महिन्यात सगळ्या निवडणुका त्या काळामध्ये आटोपतील. कदाचित जिल्हा परिषद आणि नगरपालिका एकत्रित होतील किंवा एक 5-7 दिवसाचा त्यांच्यात अंतर असेल आणि त्यानंतर 15 दिवसांनी महानगरपालिका होतील. साधारणपणे जे काही जुना अंदाज आहे त्याच्या आधारावर हीच कार्यपद्धती आपलं जे इलेक्शन कमिशन आहे ते नेहमी अंगीकारतं, त्यामुळे आपल्याला ही तयारी केली पाहिजे. मागच्या काळामध्ये सांगली जिल्ह्याने महानगरपालिकाही जिंकली, जिल्हा परिषदही जिंकली, अनेक नगरपालिका आपण जिंकलो. त्यामुळे तुम्हाला पैकी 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 मार्क मिळवण्याचा एक सराव यापूर्वी देखील झालेला आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुकाच न झाल्यामुळे काही अडचणी आपल्या झाल्या. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेमध्ये आपल्याला पाहिजे ते यश मिळू शकलं नाही, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याची कारणं देखील आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ती कारणं जाणून घेऊनच आपण विधानसभेची तयारी केली आणि तयारी केल्यावर आपण काय करू शकतो हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळालेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका, नगरपंचायती याच्या निवडणुकीची तयारी जोरात करायची आहे. पूर्ण ताकदीनं आपल्याला लढायचं आहे. सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला निवडून आणायच्या आहेत, कारण सरकार तेव्हाच काम करू शकतं जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्था ही त्याच्याशी अलाईन असते. नाहीतर मग ती अलाईन नसली तर दिलेला पैसा कुठे जातो हे लक्षात येत नाही. तिथे अजून ते चार भानगडी करतात, त्यातनं अजून विकासाला कुठेतरी खीळ बसते. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आता पुढच्या काळामध्ये थोडंसं पक्षाची नीट बांधणी करून बूथपर्यंतची रचना आपली एकदा ओव्हरहॉल करून निवडणुकीच्या मोडमध्ये येऊन या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकल्या पाहिजेत. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था जिंकलात की त्यानंतर कुठल्याही परिस्थितीत जिथे जिथे तुम्ही जिंकाल त्या त्या ठिकाणी निधीची कुठली कमतरता मी पडू देणार नाही. मोठ्या प्रमाणात शासनाकडनं विकास कामं आपण त्या ठिकाणी करू आणि एक परिवर्तन घडवण्याचं काम आपण करू. खरं म्हणजे अनेक गोष्टी बोलायच्या आहेत, पण दिल्लीला नीती आयोगाची बैठक असल्यामुळे मला दिल्लीला वेळेत पोचणं हे देखील गरजेचं आहे. म्हणूनच आज सगळ्यांची भाषणं कट केली, नाहीतर सगळी नेते मंडळी वर बसलेली, काही समोर बसलेली, सगळेच भाषण देण्याला केपेबल आहेत. पण मी अशी विनंती केली आणि दादांना मी सांगितलं की तुम्ही उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आहे, त्यामुळे तुमच्या तंत्राचा वापर करून मला लवकरात लवकर तिथनं कसं निघता येईल हा प्रयत्न करा. आणि दादांनी एकदम थेट माईक हातात घेऊन ते तंत्र वापरल्यामुळे मला आपल्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. मी त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पुन्हा पुढच्या वेळेस मी पुन्हा येईन असतंच आपलं, त्यामुळे मी जेव्हा पुन्हा येईन त्यावेळी मग अधिक आपण या ठिकाणी चर्चा करू. आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, दोन्ही नूतन अध्यक्षांचं अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.